नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. शेतकरी ब शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा सुपर क्वालिटीचा कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, हा आहे उन्हाळी कांदा आणि आज कशा पद्धतीने कांद्या बाजारभावामध्ये झालेला बदल आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न समिती के दौंड केडगाव या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे तो तो तेराशे रुपये म्हणजे एक हजार तीनशे रुपये. जास्तीत जास्त दर जो आहे तो तो आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण बघूया पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी झालेला बाजारभाव. त्या सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकूण कांद्याची आवक झाली होती एकशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आपल्याला भेटलेला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर भेटला पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो तो दोन हजार रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता कशा पद्धतीने कांद्या भावात झालेला बदल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊया सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती वीस हजार दोनशे ऐंशी क्विंटल. लाल जातीचा या ठिकाणी कांदा होता. कमीत कमी दर शंभर रुपये प्रति क्विंटल होता आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो तो बावीसशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी शेतकरी मित्रांनो झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं की सर्वत्र कृषी उत्पन्न बाजार समित्यांपेक्षा सोलापूर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त बाजारभाव कांद्याचा पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही आपण जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर बांधवांनो अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढे आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी झालेला कांदा बाजारभाव. आवक झाली होती नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो तो आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे होते विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जर शेतकरी असाल तर अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकरी जर असाल तर शेतकरी मित्रांनो अवश्य आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोच पोहोच करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून तर नक्कीच आपण आपले चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.